नमस्कार मित्रो, आज आपल्या G.DATTA'S SPOKEN ENGLISH मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आजचा आपला विषय असा आहे ती Situation समजून घ्या. Situation म्हणजे स्थिती किंवा परिस्थिती. कोणत्या परिस्थितीत तुम्हाला इंग्रजी बोलायचं आहे. आजचं Situation म्हणजे परिस्थिती अशी आहे, एक व्यक्ती भविष्यात घडणाऱ्या दोन क्रिया किंवा दोन गोष्टी पहिल्यांदा एक गोष्ट करून नंतर दुसरी गोष्ट करतो. म्हणजेच पहिल्यांदा एक कृती करतो, एक ॲक्शन करतो, एक क्रिया करतो आणि त्यानंतर मग दुसरी ॲक्शन करतो, असं आपल्याला सांगायचं. ही आपली Situation झाली. पुन्हा एकदा सांगतो, व्यक्ती एकच पण तो भविष्यात दोन क्रिया करणार आहे, एक झाल्यानंतर दुसरी क्रिया. म्हणजे याचा अर्थ काय का दोन्ही क्रिया अद्याप घडलेल्या नाहीत, भविष्यात घडणार आहे, परंतु पहिली झाल्यानंतर दुसरी क्रिया होणार आहे आणि दोन्ही क्रिया एकच व्यक्ती करीत आहे, अशी आपली Situation किंवा परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत आपण मराठी बोलताना नेहमी असं म्हणतो, अमुक अमुक करून अमुक अमुक करेल किंवा तमुक तमुक करेल किंवा अमुक अमुक करून तमुक तमुक करू किंवा अमुक अमुक करून तमुक तमुक करतील. परंतु हा सगळा सारांश आपल्याला इंग्रजीत दोनच स्ट्रक्चरने, फॉर्म्युल्याने दाखवता येतो आणि ते एकत्रितपणे असं असतं. पहिलं जे क्रियापद आहे ते साध्या भविष्यकाळाचं म्हणजे विल आणि क्रियापदाचं पहिलं रूप आपल्याला घ्यायचं, will one आपण असं त्याला म्हणूया. आणि जी दुसरी क्रिया क्रमाने घेतो, वास्तविक ती क्रिया पहिल्यांदा घडणार असते भविष्यकाळात आणि त्याला आपण अमकं करून तमकं करून असं म्हणत असतो. जेव्हा अमकं करून तमकं करून हा भाव व्यक्त करायचा असेल त्यावेळेस प्रिपोजिशन आफ्टर ना आफ्टर नंतर लागलीच त्या क्रियाचं किंवा त्या ॲक्शनचं आपल्याला चौथं रूप, ज्याला पहिल्या रूपात I N G प्रत्यय लावतो, असं चौथं रूप आपल्याला वापरायचं आहे. After plus V I N G किंवा पहिल्या रूपाला I N G. अशा पद्धतीने आपण हे इंग्रजी भाव व्यक्त करता येतील आपल्याला. तर बघा, तर आपण मुख्य वाक्यांना आता सुरुवात करूया. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, एकच व्यक्ती भविष्यात घडणाऱ्या दोन क्रिया, पण पहिली क्रिया करून नंतर तो दुसरी क्रिया करणार असतो, असं आपल्याला सांगायचं आहे. आणि याच्यासाठी आपण अमुक करून तमुक करेल किंवा अमुक करून तमुक करील अथवा तमुक करू असं आपल्याला म्हणायचं आहे. हा भाव आता आपण असा व्यक्त करू. बघा, मी येईल आंघोळ करून, मी येईल आंघोळ करून. या वाक्यात येईल येण्याची एक क्रिया आहे आणि आंघोळ करण्याची एक क्रिया आहे. ह्या दोन्ही क्रिया अद्याप झालेल्या नाही, भविष्यात होणार आहे. परंतु त्या भविष्यात कशा होतील? पहिल्यांदा एक क्रिया होईल आणि मग दुसरी क्रिया होईल. तर हा भाव व्यक्त करण्यासाठी आपल्याला will one आणि after plus V I N G क्रियापदाचं रूप, चौथं रूप असं आपल्याला वापरायचं आहे. मी येईल आंघोळ करून, हे बोलताना आपल्याला सांगावं लागेल I will come, आणि आंघोळ करून after taking bath. I will come after taking bath. मी येईल आंघोळ करून. I will come after taking bath. तो वाचेल लिहून. तो वाचेल लिहून. इथे बघा दोन क्रिया आहे, एक वाचण्याची एक लिहिण्याची. पण तो वाचेल लिहून म्हणजे लिहिणं झाल्यानंतर तो वाचणार आहे आणि दोन्ही क्रिया भविष्यात घडणार आहे. तर पुन्हा एकदा तो वाचेल लिहून. He will read after writing. He will read after writing. आता आफ्टर रायटिंग म्हणजे आफ्टर आणि क्रियापदाचं चौथं रूप हे आपण पहिल्या क्रियेसाठी वापरत असतो. वास्तविक बोलताना हे आपण नंतर ठेवतो, परंतु प्रघात असा आहे, पहिली क्रिया हे साध्या भविष्यकाळात आणि नंतर आफ्टर प्लस व्ही असं वापरलेलं. पुन्हा एकदा मी सांगतो, तो वाचेल लिहून. He will read after writing. पुढचं, ती अभ्यास करेल खेळून. ती अभ्यास करेल खेळून. She will study. ती अभ्यास करेल खेळून after playing. She will study after playing. ती अभ्यास करेल खेळून. She will study after playing. Next, Raju जाईल जेवण करून. राजू जाईल जेवण करून. Raju will go. Raju जाईल. Raju will go after having lunch. जेवण करून. आफ्टर हॅव्हिंग लंच, जेवण करून. राजू जाईल जेवण करून. Raju will go after having lunch. पुढचं, मी सांगेल विचार करून. मी सांगेल विचार करून. I will tell. मी सांगेल. I will tell. मी सांगेल विचार करून. आफ्टर थिंकिंग. विचार करून आफ्टर थिंकिंग. मी सांगेल विचार करून. I will tell after thinking. पुढचं वाक्य, तो झोपेल औषधं घेऊन. तो झोपेल औषधं घेऊन. He will sleep. तो झोपेल औषधं घेऊन. After having medicine. After having medicine. औषधं घेऊन. तो झोपेल औषधं घेऊन. He will sleep after having medicine. पुढचं वाक्य, प्रकाश निघेल ऑफिसला. प्रकाश निघेल ऑफिसला नाश्ता करून. प्रकाश निघेल ऑफिसला नाश्ता करून. Prakash will leave for office. Prakash will leave for office. Prakash निघेल ऑफिसला नाश्ता करून. After having breakfast. After having breakfast. Prakash निघेल नाश्ता करून. Prakash will leave for office after having breakfast. Next, Raju व्यायाम करेल गृहपाठ करून. राजू व्यायाम करेल गृहपाठ करून. Raju will do exercise. Raju will do exercise. Raju व्यायाम करेल after have after doing homework. गृहपाठ करून. आफ्टर डुईंग होमवर्क, गृहपाठ करून.
नेक्स्ट, रेखा भेटेल रमेशला. रेखा भेटेल रमेशला फोन करून. रेखा भेटेल रमेशला फोन करून. Rekha will meet Ramesh. रेखा भेटेल रमेशला. Rekha will meet Ramesh after making call. After making a call. Next, तो करेल आंघोळ दात घासून. तो करेल आंघोळ दात घासून. He will take a bath. तो करेल आंघोळ. He will take a bath after brushing the teeth. After brushing the teeth, दात घासून. After brushing the teeth. तो सांगेल तुला येऊन. तो सांगेल तुला येऊन. He will tell you. तो सांगेल तुला. He will tell you after coming. येऊन. आफ्टर कमिंग, येऊन. बापू चहा घेईल. बापू चहा घेईल डोसा खाऊन. बापू चहा घेईल डोसा खाऊन. Bapu will have tea. Bapu will have tea after having a dosa. After having a dosa. इथं बघा, खाणं, पिणं किंवा एखादी गोष्ट अनुभवणं याच्यासाठी हॅव हे क्रियापद वापरतात, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणून इथं आपण म्हटलेलं Bapu will have a tea. बापू चहा घेईल. अर्थात चहा घेईल, पिईल एकच. आणि आफ्टर हॅव्हिंग अ डोसा, डोसा खाऊन. ओके, नेक्स्ट, मी आंबा खाईल पिकवून. कदाचित कच्चा असेल आता, पण तो सांगतोय मी आंबा खाईल पिकवून. I will have a mango. I will have a mango. मी आंबा खाईल. I will have a mango after ripening. After ripening. R I P, ripe म्हणजे पिकवतो आणि त्याला आपण I N G प्रत्यय लावला, रायपिंग म्हणजे आफ्टर रायपिंग, पिकवून. मी आंबा खाईल पिकून. I will have a mango after ripening. तो शिकवील त्याला घरी जाऊन. तो शिकवील त्याला घरी जाऊन. He will teach him. तो शिकवील त्याला. He will teach him after going home. घरी जाऊन. आफ्टर गोईंग होम, घरी जाऊन. नेक्स्ट, मी त्याचे अभिनंदन करेल. मी त्याचे अभिनंदन करेल. I will congratulate him. मी त्याचे अभिनंदन करेल. I will congratulate him. त्याच्याकडे जाऊन. आफ्टर गोईंग टू हिम. इथं टू का लागला? त्या दिशेला म्हणजे त्याच्याकडे जायचं आहे म्हणून टू लागलेला आहे. After going to him. I will congratulate him after going to him. मित्रो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.